भाषा दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण आजच्या विज्ञान व तंत्रज्ञानाच्या युगात वाचत व शिकत आहोत की हे जग जमीन व पाण्याने व्यापलेले आहे. परंतु इतिहासकार व शिवचरित्राच्या मते हे जग शिवाजी या तीन अक्षरी नावाने व्यापले आहे, ज्या नावात बळ जिजाऊंच्या मार्गदर्शनाचे, मातृत्वाचे, शिक्षणाचे, प्रेमाचे आहे. मग ते नाव तर जग व्यापणारच. हे हिंदू शक्ती संभूत दीप्ती समतेजा, हे हिंदू शक्ती संभूत दीप्ती समतेजा, हे हिंदू तपस्या पूत ईश्वरी ओजा, हे हिंदू श्री सौभाग्य भूतीच्या साजा, हे हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा, प्रभो शिवाजी राजा. म्हणजे ज्याचे तेज हिंदूंच्या शक्तीतून निर्माण झालेल्या प्रभेप्रमाणे आहे, ज्याचा ओज हिंदूंच्या पवित्र तपश्चर्येने मिळणाऱ्या दैवी तेजाप्रमाणे आहे, जो हिंदूंच्या संपत्तीच्या सौभाग्याच्या प्रचितीचा अलंकार आहे, अशा हे हिंदूंच्या मानवरूपी सिंहा, हे प्रभो शिवाजी राजा, प्रभो शिवाजी राजा. शिवरायांचा लढा हा कोणत्याही व्यक्तिगत लाभासाठी नव्हता. सर्व मानवी अधिकार नाकारलेल्या जनतेला सन्मानाने जगता यावे यासाठी स्वराज्य हवे होते. त्यामुळे रयतेच्या मानसिकतेत बदल करून राजकीय, धार्मिक, सामाजिक व सांस्कृतिक गुलामगिरी मोडून काढली आणि समता स्थापित केली. छत्रपती शिवाजी महाराज मानसशास्त्रज्ञ होते. त्यांनी या ज्ञानाचा उपयोग करून रयतेच्या मनात, सैन्याच्या व शत्रूच्या गोटात एक स्थान निर्माण केले होते. परिणामी सहकाऱ्यांना प्रेरणा मिळे व शत्रूंच्या मनात भीती व दडपण निर्माण होत असे. राजे मानसशास्त्रासोबतच सर्वोच्च राजनीतितज्ञ होते. महाराजांनी स्वराज्यवाढीसाठी अनेक प्रकारचे राजनैतिक तत्वे वापरली. मिर्झा राजे जयसिंग स्वाभिमान मिर्झा राजे जयसिंगमधील स्वाभिमान जागृत करून त्यांना राजपूत व हिंदू धर्माची गळ घातली. आपण एकच आहोत असल्याचे दर्शवून नाते जोडण्याचा प्रयत्न केला. तर औरंगजेब बादशहाला पवित्र कुराणातील मानवतावाद सांगून शत्रूशीही कसे वागावे हे दाखवले.